मंडळी, विनोदाच्या टवाळक्या करण्यासाठी पुन्हा एकदा इथे येणार आहेत खटाळ सासूच्या नाठाळ सुना. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
वाघ जरा खाली वाघ, उभ्याने झाडू काढतीस होय. हा,
पायवर घ्या.
आणि या सगळी कामं इथं हालमध्येच दाखवणार आहेत का करू ना? स्वयंपाक घरात काय उंदरं ठेवलेत का जेवण बनवायला?
काय आई तुम्ही पण ना.
हा, काय तर सूर लागलाय, डोक्यात जातोय माझ्या सुरा. आता जवळच आहेस, लक्षात ठेव.
अय्या, मामांजींचा फोन आला बघा बघा.
बर. हा हा मामाजी बोला.
हॅलो, हा नमा बेटा, कसे आहे पोरी होऊन तुम्ही?
अहो बरं आहे बरं आहे, तुमचं बरं आहे का?
हा मस्त. बरं एक काम आहे बाळा, ते आपल्या गल्लीमध्ये बघ चार बिल्डिंगा सोडल्यावर तो विष्णू राहतो ना, अग त्याच्याकडची म्हातारी ती शांता मेली ना ग.
हा काय काम? हा विष्णू अण्णा राहत्यात. हा हा माहिती, आलता सकाळी फोन.
हा आणि काय झालंय त्याचा तो पोरगा आहे ना, तो तो बाहेर गावी कुठंतरी इंग्लंडामध्ये.
हा हा काय
हा तर त्याला यायला बारा घंटे लागणार अजून.
बर बारा.
आणि लयच गर्दी झाली एवढ्याशा खोपटामध्ये, आपल्या गावाकडची मंडळी येईल तिथं. त्यात तो सदाशिव माहिती आहे ना तुला? सदाशिव, अगं आप्पा ग म्हातारा.
कोण कोण? हा हा ते गावचे गावचे.
हा सदाशिव आप्पा तो का चावला आहे तिथं गरमीमध्ये.
हा एकदा भेट झालती. हा हा
मला फोन आलता त्याचा, म्हणला अण्णा तुझ्या घरी जातो. म्हणला जा ना, आपलंच घर आहे. हा आणि त्याच्या बरोबर ती त्याची नाते बर का छोटी.
इथं नको सांग त्यांना, इथं नको.
अरे काय गोड पोरगी आहे ग ते शिवाली, माझ्या अंगावरती आहे.
बर बर हा ती
त्याचं जरा उठ बस नीट करा पोरी हो ना.
इथं जागा नाही सांग, इथं जागा नाही, इथं कुठं ठेव
बस. नाही नाही हा मामांजी तुम्ही येणार आहे का?
हॅलो, काय झालं काय ग? आम्ही कसलं अगं इथं ऊस ठरला आहे, ऊस सोडून कुठे येऊ माहिताला?
दादा?
बर मग जाऊ दे, उसात लक्ष राहू दे.
ये आम्ही
हा
नाही काय आहे,
इथं नको सांग.
ते पाहुण्यांची उठ बस नीट करा.
नाही कर हो मामांजी आम्ही लाख करू, पण कसे इकडच्या घरच्या माणसांना पण पटलं पाहिजे.
कोणाला?
ए ह्यांना आईंना नाही पटत त्या चिडचिड.
तिचा काय प्रश्न आहे तिथं? म्हातारीला म्हणा नीट राहायचं तर राह, नाही तर ते जिन्यावरून टाकलो.
अहो, मामांजी काय बोलताय तुम्ही? अहो
अरे नाही तर काय पाहुणे रावळे येते ते घरी उठबस करायला नको, भावकी पाळायला नको का आपण?
बर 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 आम्ही करतो, आम्ही समजावतो आईंना, तुम्ही नका काळजी करू, आम्ही समजावतो बर का.
हा तिच्या डोक्याला दे तिला फोन जरा बघू काय किचकिच करीत ती.
ऐका तुम्ही लगेच ऐका,
तिला फोन दे,
दे, देते देते घ्या आई निवांत. आई
हॅलो हॅलो धने,
ठेव फोन.
अहो ऐकून तर घ्या.
फोन ठेव,
अहो मी काय म्हणते तर ऐक.
ठेव फोन.
ऐका आता स्वतःच म्हणतोय दी फोन दी फोन, नंतर म्हणतोय ठेव फोन ठेव फोन.
अय्यो ताई, नेहमी ठेव फोन निस्किट संपता सुरू झालं.
काय ग? लय भरकटू नको, ते अण्णा येणार आहेत आपल्याला सगळं सावर करायला.
अय्या सग हा मी पण येते मदत.
सावर त्यांच्यासाठी जरा.
वहिनी
आप्पा आले, आप्पा आले.
आप्पा आप्पा हळू.
बाप्पा ठेव इथं. आप्पा बरं आहे ना?
वहिनी वहिनी, शांता अक्का गेली आपली.
ब-
गेली गेली हो.
जाते जाते मी. मी बस बसा निवांत, बसा निवांत, बसा.
आप्पा शांत. पाणी पाणी हे घे घे.
आमची शांता अक्का गेली.
गेली हो गेली गेली.
आप्पा
आता काय जाणाऱ्या माणसाला कोणी थांबवतं का? गेली आता काय वय पण झालं होतं ना.
शांत.
आ, वहिनी, आ, ओळखलं का मला?
व- ओळखलं म्हणजे ओळखते मी तुम्हाला.
कोण?
हे सदाशिव भाऊजी तुम्ही ओळख
नाही नाही, पण मी कोणाचा कोण वहिनी?
हे- या या तू माहिती आहे मला ते.
काय ना जाऊ, मी तुझ्या नवऱ्याचा लहानपणीचा दोस्त सदाशिव अप्पा.
हा स- सदाशिव माहिती मला, ओळखते मी.
आ आ आता याला फोन केलता तुझ्या नवऱ्याला, म्हटलं बाबा इथे शांता अक्का
हा गेली
ओ हो हो आप्पा आप्पा
गेली.
भाऊजी, आता काय आपल्या हातात थोडे ना असत गेली.
आप्पा जा. शिवाली.
अगं, उतर गं बाळा.
ए
अगं इ- इकडे ये.
ए ए शिवा, काय काय करते तू?
गोड.
हा पोरीला दुःख माहिती नाही ना, लहान आहे, शांता अक्का गेली.
लहान
गोड आहे, मस्त आहे
लहान.
वहिनी,
पोरगी.
हा हा हा
ए वहिनी,
आ
हा हा.
ओळखलं का?
हा ओळखलं ना हे लहान पोरगी आहे ना हे, ओळख ओळखलं ते.
कोण? नाही नाही तसं नाही. कोण म्हणजे कोणाची कोण?
इ- या- पोरगी ना लहान ती
नाही नाही, लीला नाही का? लीला,
लीला लीला हवय लीला लीला होय कुंदा.
लीलाची बहीण कुंदा. कोण कुंदा?
बहिणी बहिणी आहेत ना लीला कुंदा.
तर लीलाने कुंदाला आलं तर ते जगन्नाथचं मागणं आलं तर, पण त्यांनी नाही नाही बोलले ते.
नाही बोलले ते होय तेव्हा.
आणि मग लीलाने लग्न केलंय काशीनाथ सोबत.
हा काशीनाथ.
ही माझी नात आहे
मग हे बाकीचं कशाला सांगितलं?
ना. वहिनी अशी काय करते, आपलं नाती गोती माहिती असली पाहिजे ना.
नाती गोती माहिती असली माहिती आहे मला.
हा, पण ही तुझ्या नवऱ्याची एकदम लाडली आहे.
हे होय.
लहानपणापासून तुझ्या नवऱ्याच्या अंगा खांद्यावर केली आहे.
हा हा, गोड आहे ग पोरगी, गोड आहे लय गोड आहे.
या या दोघी.
आम्ही ब- सुना आम्ही आम्ही आम्ही
ही मोठी नमी नमी
अच्छा, योग्याची होय तू.
हा हा
मोठा म्हणजे योग्या ना.
योग्य योगा.
हा
आणि ती
अ, मी मंदारची.
अच्छा पोरी वाई चाय टाक जरा, दुधाची बनवा.
हा हा टाकते टाकते. दुधाची चांगली कडक ह्यांना पण दुधाचीच लागत.
हा
हा
आणते
चालत चालत.
दुधाची.
आणते. हा एक.
ए नमे प- आराम करा बसा इथं. नमे इथे ये.
हा काय झालं आई?
बसा तुम्ही.
आई काय आई काय होतंय?
हा बसा. त्या चायमध्ये आहे ना, हे आपल्या शेतातलं कीटकनाशक आहे ना, त्याचे दोन थेंब पण टाक.
हा
आल्यापासून विचारते ओळखला का, हे कोण ते कोण, हे पण मरून जाईल एकदाच.
आई पाहुण्यांच्या चहामध्ये आपण असं इश बीच.
अगं हळू किती मोठ्याने बोली ती, हळू जरा.
पण पाहुण्यांना डायरेक्ट मारायचं.
अगं थांब होय, किती मोठ्या. जा चाय बनवायला जा जा. आई बा हे चेतू, अगं ह्यो माणूस घोरायला लागला.
हा
अगं माझी जागा पण गेली, मी कुठं बसू आता?
आई इकडे बसा की जरा.
अगं ही तर
अहो थोडा ऍडजस्ट करा ना, इकडे बसा.
कशाला आणलंय तिथे मला? बघ तसंच घोरते. गोळ्या दे इथं जा.
खाऊ नका जास्त.
हा
मला पण गोली पाहिजे, मला पण गोली पाहिजे, मला पण गोली पाहिजे. आजीला खुर्ची आली, आजीला खुर्ची आली होती.
ए हळू हळू वरडलेस ना, ह्यो अंगठा बघितला, अंगठा अंगठ्या खाली ना एवढंच करीन, जागच्या जागी मरशील काय ना.
ए ए शिवा, काय काय आलं?
अगं माझी पोरगी काय नाही, हे घे हे घे.
वहिनी
हम्म
यम्मी आहे त्या चॉकलेटी, यम्मी आहे त्या,
हा आहे ना, होय यम्मी आहेत, यम्मी आहेत चॉकलेट आहेत, यम्मी आहेत, हा चॉकलेट यम्मी आहेत, यम्मी आहेत ते ना, हा यम्मी आहेत चॉकलेट यम्मी.
यम्मी आहे त्या.
काय ग, कसला आवाज आला? काय आई, काय झालंय?
काय नाही.
कालवा झाला
काही नाही, आजी घाबरल्या आहे ती, मग त्यांना मला ना चॉकलेट खायला दिली आहे ती, यम्मी आहे ती चॉकलेट.
भया? आजीला घाबरलंय तू?
हम्म
अगं आमच्या सासूबाईंना घाबरून हार्ट अटॅक बिट अटॅक आला तर जातील ना वर.
ए
जाऊ दे की मग. आमच्याकडं ना अण्णा आजोबा यायचे ना गावच्या घरी, ते पण असंच बोलायचे, म्हातारी खा खा खाती आणि सोपा उभवीत बसती, खाऊन खाऊन फुटणार आहे ना जाणार आहे एकदाची म्हातारी.
हा काय?
काय मारलंय का या माणसाचं, मी काय केलं?
गप्प बस आई, आई आई गप्प बस. हे मामांजी पण ना पोरा सोरांसमोर लय खरं बोली त्यात. अगं ए तडका काढू.
ह्याच्यावर बस.
आई, आई गंमत करतात मामांजी.
हा.
मा नाही का आपल्याला म्हणत होते की म्हातारी मेली तर कोरड्या उसावर जाळून टाकीन म्हणून.
गंमत करतात. काय?
गंमत कर,
हा, म्हणले होते म्हणले होते.
गंमत कर.
दाताड कशाला इचकती ग? टवाळ कुठली?
बाई, मला टवाळ म्हणाल्या.
मी काय टवाळ आहे का? मी काय अशी उलटी झाडाला टाकते
बाई.
अगं ए, ते वटवा गुळ ग, टवाळ म्हणल्या, वटवा गुळ नाही नको ते हादडाला.
का?
कुठे घुसडती का ग तू प्राणी?
ए
हा.
ए शांतक, शांतक्का, ए माझी शांतक्का, ए माझी शांतक्का, ए
आप- आपा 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 अहो, त्या शांतक्का नाहीयेत, त्या आहेत ना, त्या आमच्या सासूबाई आहेत.
आ
तुम्ही तुम्ही बसा.
नाही, शांताक्काने मी आम्ही लहानपणाचे दोस्त आहात. गावात लहानाचे एकत्र मोठे झालो. मी शांताक्का गोट्या खेळायला जायचो.
शांतक्का गोट्या खेळायची?
नाही नाही, मी शांताक्का आणि गोट्या तिघं खेळायला जायचो.
अच्छा, तसं वय.
असं होय.
बया, चांगलंय चांगलंय.
गोट्या कुठे आहे मग? गोट्या कोण आहे?
गोट्या माहिती नाही वहिनी अशी काय करते?
नाही तसं.
गोट्या तुझा नवरा.
अयो, बया, मामांची त्या गोट्या म्हणायच्या का?
काय?
गोट्या मामांजी.
तुम्हाला सांगतो वहिनी, गोट्याला लहानपणापासून ऊसाची आवड,
हा ऐक.
हा ना.
लय भारी जीव ऊसावर.
हा
मी शांताक्का आणि गोट्या आम्ही तिघं ऊसात जायचो लपाछुपी खेळायला. राज्य माझ्यावर असायचं. गोट्याने शांताक्का संध्याकाळपर्यंत सापडायचेच नाही, ऊसातच लपाछुपी खेळायचे.
अच्छा, म्हणून मामांजींना लहानपणापासून ऊस एवढा प्यारा आहे तर.
शांताक्कानं फोन केलता, बोलले गोट्याचा फोन आलता, ऊस टरारून मोठा झालाय.
हा. हो मामा.
शांताक्का ये एकदा लपाछुपी खेळायला. शेवटची इच्छा अपुरीच राहिली शांताची आमच्या.
हम्म.
होईल होईल सगळं नीट होईल.
आता मी आले तर जाऊन गोट्याच्या छाताडावर बसाय सांगा तिला. शांता का करती तरीच म्हणते, नेहमी म्हणायचे शांतीने हे दिलंय, शांतीने ते दिलंय, बायकोला काय कोणी द्यायचं बघितलंच नाही.
गप्प बस. अगं हे
I, I.
काय हो?
अगं ती शेपटी.
अगं ए,
हा, हिला काय होतंय?
एवढं करते अगं ही.
काय?
हॅलो.
I, I.
Hello.
Hello.
हा बेटा, काय झालं बेटा?
मारलं हाय.
कोणी मारलं तुला?
तुमची म्हातारी, तुमची बायको तिनं.
अरे बेटा तू काय येडे का ग? ते काऊन मारलं तुला?
माझ्या पाठीचा मनुकाच तोडला हाय.
अरे बापरे, तुझ्या पाठीचा मनुका तोडला का? हा थांब, तिला ऊसात जाळू आपण.
जाळून टाका,
हिचं काय डोकं फिरलं का ग?
ते डोकं फिरल्यासारखंच वागत्यात. अहो जेव्हापासनं पाहुणे आले नुसते माणूस झाल्यासारखे वागित.
दे बरं तिला फोन दे. दे तिला फोन, दे
मी मी देते,
जाळून टाका, जाळून टाका, जाळून टाका, म्हातारीला जाळून टाका.
फोन दे तिला.
हॅलो धने,
ठेव फोन,
हवा ऐका तुम्ही काय म्हणते?
फोन ठेव,
अहो पण मी गरज नाही.
ठेव फोन.
काय ग ये, माझ्या घरात आग लावाय आलीस, आत्ता मरतीयस तू.
क्या बात है, कडक परफॉर्मन्स. प्रसादा काय म्हणाल?
तुफान धुमाकूळ, मजा आली, खूप मजा आली. मला मला असं वाटायला लागलं आता की त्या अर्जुनाला जसा फक्त त्या पोपटाचा डोळा दिसत होता, तसा या मामनजींना फक्त उसाचा डोळाच दिसतोय, दुसरं काही दिसतच नाहीये त्यांना. भन्नाट. आज ही दोन नवीन कॅरेक्टर्स आली आणि फार मजा वाटली. वनिता, ऑलवेज तू ही सिरीज उचलतेस, आज या सिरीज सोबत तू खुर्ची उचललीस, पण पण हरकत नाही.
हा
एक लक्षात ठेव, तुझी ती जी जागा आहे फिक्स, ती अगदी पशासारखा तगडा नट जरी आला तरी तुझी या स्किटमधली ती जागा कुणीही हलवू शकत.
हा, वा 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 वा,
वंडरफुल, मजा आली.
हा सई,
एकदम टरटरीत परफॉर्मन्स होता. <laughs> फार मजा आली. मला ही सिरीज फार आवडते. मामनजी तर आज दोन दोनदा अ, मामनजींना ऐकायला मिळालं, त्याच्यामुळे फार मजा आली. मस्त, कडक.
वा वा वा.